रिक्षा चालकांनो, 31 जुलैपासून ड्रेस कोड बंधनकारक. खाजगी प्रवाशांची वाहतूक करणाऱ्या ऑटो रिक्षा चालकांना आता गणवेश ड्रेस कोड बंधनकारक असणार आहे. सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी त्यांना तीन गणवेशाचे पर्याय दिले असून 31 जुलैपर्यंत त्यांना गणवेश शिलाई करून घ्यायचे आहेत, अन्यथा 500 ते 1500 रुपयाचा दंड केला जाणार आहे. महापालिकेचा परिवहन उपक्रम डबघाईला आल्यानंतर शहरात प्रवासी रिक्षांची संख्या प्रचंड वाढली आहे. रिक्षांच्या परमिटवर कोणाचेही निर्बंध नसल्याने दरमहा 100 ते 150 रिक्षा वाढत आहेत. सोलापूरच्या RTO कार्यालयाकडील नोंदीनुसार सोलापूर शहरात सद्यस्थितीस 12,630 ऑटोरिक्षा आहेत. त्यांच्यासाठी मीटर बंधनकारक असून 8 वर्षापर्यंतच्या रिक्षांना 2 वर्षाला फिटनेस करून घ्यावा लागतो, तर त्यानंतरच्या रिक्षांसाठी दरवर्षी फिटनेस पडताळणी बंधनकारक आहे. मात्र अनेक जुनाट रिक्षा रस्त्यांवर पाहायला मिळतात. फिटनेस नसलेल्या रिक्षांना 4000 रुपयांचा दंड आहे. दरम्यान प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी व स्वयंशिस्तीसाठी रिक्षा चालकास गणवेश बंधनकारक आहे. RTO कार्यालयाने रिक्षा चालकांना खाकीचा पर्याय दिला आहे, पण वाहतूक पोलिसांनी तीन गणवेशापैकी एकाचा वापर करण्याचा पर्याय दिला आहे. आता 31 जुलैपर्यंत किती रिक्षा चालक पोलिसांचे आदेश पाळतात याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागले आहे.